पावसाबाबतची मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली असून भारतीय हवामान विभागाकडून राज्यातील 10 जिल्ह्यांना हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान खात्याकडून आलेल्या माहितीनुसार हिमाचल प्रदेश आणि लगतच्या पंजाब राज्यामध्ये अप्पर एअर सर्क्युलेशन तयार झालं आहे. यासोबतच नागालँड आणि म्यानमारमध्ये देखील कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. देशासह राज्यामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून महाराष्ट्र राज्यातील 10 जिल्ह्यांना हाय अलर्ट देण्यात आला. महाराष्ट्रातील कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा त्याचबरोबर विदर्भ भागामध्ये ही मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. या विभागातील जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. येत्या 4 तासामध्ये अप्पर एअर सर्क्युलेशनची स्थिती सक्रिय होणार असून कमी दाबाचं क्षेत्र तीव्र होणार. त्यामुळे येत्या 3 ते 4 तासामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. ही पावसाची तीव्रता वाढतच जाणार असून पुढील 7 दिवस राज्यातील 10 जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. पावसासोबतच जोरदार वादळी वारा देखील सुटणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. या पावसामध्ये वाऱ्याचा वेग जास्त असणार, वादळी वारा सुटणार असल्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. आजपासून पावसाची तीव्रता वाढणार असून वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची बरसात होणार. घाटमाथ्यावर वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण झाल्यामुळे प्रचंड वादळी वारा देखील सुटणार आहे. नैऋत्य मोसमी पावसाचा वारा उत्तरेकडे सरकून कमी दाबाचे क्षेत्र तीव्र होणार, त्यामुळे अतिमुसळधार पावसाचा इशारा महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. जुलै महिन्यामधील पावसाला सुरुवात झाली आणि पूर्वेकडील धरणे तुडुंब भरली. अनेक धरणातून पावसाचा विसर्ग सुरू झाल्यामुळे नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होत आहे. नदीकाठच्या भागातील नागरिकांना देखील सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाकडून दिला जात आहे. पावसाचा जोर वाढणार असून काही भागांमध्ये विजांचा कडकडाट होणार. धरणाच्या जलसाठ्यामध्ये वाढ झाल्यामुळे काही ठिकाणी विसर्ग सुरू आहे. काही भागांमध्ये अतिमुसळधार पाऊस बरसणार असल्यामुळे काही भागांना महापुराचा धोका देखील निर्माण झाला आहे. समुद्र सपाटीपासून 6 किलोमीटर उंचीपर्यंत चक्राकार वारे वाहत आहेत. बंगालच्या उपसागरापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा कायम आहे, त्यामुळे अतिवृष्टीचा धोका महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांना आहे. आता पश्चिम बंगालच्या खाडीमध्ये देखील बदल झाला असून विदर्भ भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. मुसळधार पाऊस विदर्भामध्ये देखील पडणार आहे. विदर्भ आणि कोकण भागामध्ये अतिमुसळधार पावसाची तीव्रता असणार आहे. लक्षपूर्वक ऐका की कोणत्या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार आणि मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे, कारण सध्या हवामानामध्ये अचानक बदल घडून येताना दिसून येत आहेत. काही भागांमध्ये पावसाचा एक थेंबही नाही, तर काही भागांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस पडत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये विशेष सर्क्युलेशन निर्माण झाल्यामुळे काही भागांमध्ये मुसळधार पावसाची तीव्रता वर्तवण्यात आली आहे.
मोठ्या प्रमाणात पाऊस या 10 जिल्ह्यांमध्ये पडणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक ऐका की कोणत्या भागांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर कोणत्या भागांमध्ये वादळी वारा सुटणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. राज्यात आजपासून वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. कारण मुसळधार पावसाची तीव्रता आजपासून वाढणार असून पुढील 3 ते 4 तासामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस सुरू होणार. पुढील 3 ते 4 तासामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस या 10 जिल्ह्यांमध्ये पडणार आहे. तर चला पाहूया की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे, कोणत्या विभागातील जिल्ह्यांना पावसाचा धोका सर्वात जास्त असणार आहे ते पाहूया. कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची बरसात होणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाची तीव्रता वाढणार असून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसामध्ये विजांचा कडकडाट होणार आहे. किनारपट्टीलगत असणाऱ्या भागांमध्ये पावसाचा धोका सर्वात जास्त असणार आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील नागरिकांना सतर्क राहावं लागेल. मुंबईतील काही ठिकाणी मुसळधार पावसाचा धोका निर्माण होणार आहे. पावसाची तीव्रता अचानक वाढणार असून मुंबईमध्ये पाऊस चांगलाच वेग घेणार. मुंबईमधील वातावरण पावसाला पोषक तयार झालं आहे. कमी दाबाचे क्षेत्र मुंबईमध्ये सक्रिय झाल्यामुळे मुंबईमध्ये पावसाची तीव्रता वाढणार. ढगफुटी सदृश पाऊस मुंबईमध्ये पडणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला असून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसाची बरसात होणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यामधील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. कोकण विभागातील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची बरसात होणार असून पुढील 3 ते 4 तासामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामधील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. पुढील 3 ते 4 तासामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाऊस वाढणार आहे, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. सातारा जिल्ह्यातील घाट परिसरामध्ये मुसळधार पावसाची बरसात होणार. सातारा जिल्ह्यामधील घाट परिसरामध्ये पावसाची तीव्रता वाढणार असून मुसळधार पाऊस सातारा जिल्ह्यामध्ये पडणार आहे. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यामध्ये वादळी वारा देखील सुटणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. सातारा जिल्ह्यामधील घाट परिसरामध्ये पावसाला चांगलाच वेग मिळणार आहे, त्यामुळे सातारा जिल्ह्यातील काही भागांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसाच्या सरी बरसणार आहेत. कोकण किनारपट्टी लगत असणाऱ्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची तीव्रता वाढणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाला चांगलाच वेग मिळणार आहे. कमी दाबाचं क्षेत्र कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सक्रिय झालेलं आहे. कमी दाबाचे पट्टे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये निर्माण झाल्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची बरसात होणार. रायगड जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश वातावरण तयार होणार असून रायगड जिल्ह्यामध्ये थंडगार वारे वाहणार असून रायगड जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची बरसात होणार आहे. या पावसांमध्ये विजांचा कडकडाट होणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे विजांचा कडकडाट होताना नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी थांबावं असे आदेश प्रशासनाकडून दिले जात आहेत. त्याचबरोबर रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची तीव्रता मोठ्या प्रमाणात असणार आहे. त्यामुळे प्रशासनाकडून आपत्कालीन पथके देखील रायगड जिल्ह्यामध्ये सज्ज करण्यात आलेली आहेत. मुंबई लगत असणाऱ्या ठाणे शहरामध्ये देखील मुसळधार पावसाची बरसात होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. ठाणे जिल्ह्यामध्ये विजांचा कडकडाटासह पावसाची बरसात होणार आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये वादळी वारा सुटणार असल्याची शक्यता देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे.
ठाणे जिल्ह्यामध्ये कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झाल्यामुळे ठाणे जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये विजांचा कडकडाट होणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील नागरिकांना सतर्क राहावं लागेल. परभणी जिल्ह्यामध्ये देखील विजांचा कडकडाट होणार असून पावसाची बरसात होणार आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये विजांचा कडकडाट होताना नागरिकांनी लिंबाच्या झाडाखाली थांबू नये, तसेच नारळाच्या झाडाचा आसरा घेऊ नये अशा महत्त्वाच्या सूचना देखील प्रशासनाकडून दिल्या जात आहेत. त्याचबरोबर ज्या ठिकाणी मोबाईलचा टॉवर आहे अशा ठिकाणी देखील सामान्य नागरिकांनी व शेतकऱ्यांनी थांबू नये असे आदेश प्रशासनाकडून दिले जात आहेत. परभणी जिल्ह्यामधील नागरिकांनी विजा पडताना सुरक्षित ठिकाणी थांबावं अशा सूचना प्रशासनाकडून दिल्या जात आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. हिंगोली जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची बरसात होणार असून त्या पावसामध्ये वादळी वारा सुटणार आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यामध्ये विजांचा कडकडाट होणार असल्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामधील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. या 10 जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. एअर सर्क्युलेशन तयार झाल्यामुळे या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस पडणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा भागांमध्ये या अतिमुसळधार पावसाची तीव्रता जास्त असणार आहे. त्याचबरोबर या पावसामध्ये वादळी वारा देखील सुटणार आहे. महाराष्ट्रातील या 10 जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार असून देशभरामध्ये पावसाचं वातावरण निर्माण होणार आहे. राज्यामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा 10 जिल्ह्यांना देण्यात आला असून भारतीय हवामान विभागाकडून आलेल्या माहितीनुसार संपूर्ण देशभरामध्ये पावसाचं वातावरण निर्माण होणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा धोका जास्त असणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. भारतीय हवामान विभागाकडून सांगण्यात आलेल्या माहितीनुसार हिमाचल प्रदेश आणि लगतच्या पंजाब राज्यामध्ये देखील अपर एअर सर्क्युलेशन निर्माण झालं आहे. त्यामुळे या भागांमध्ये देखील अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे.